थंडीच्या दिवसात प्रत्येकालाच काहीतरी छान खावंसं वाटतं. थंडीच्या दिवसात थोडी भूकही जास्त लागते आणि पालेभाज्या खाणं तर प्रत्येकाच्या शरीरासाठी गरजेचं आहे. तर मग अशा वेळी आपण नेहमीची जी मेथीची भाजी न करता किंवा मेथीचे पराठे न करता जर अशा पद्धतीने चमचमीत मेथीची भाजी केली तर कोणाला आवडणार नाही. अगदी सगळेच आवडीने खातील, मेथी न आवडणारे सुद्धा खातील, कारण ह्याची ग्रेव्ही एवढी कमाल होते. ही भाजी करायला खूप जास्त सोपी आहे आणि त्याचबरोबर या भाजीवरती जो आपण तडका देतो ना तो खूप कमाल आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे पहा, मी एक जुडी घेतलेली आहे मेथीची, स्वच्छ निवडून त्यानंतर न धुवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पहा, फक्त पानं पानं नाही घ्यायची आहेत आपल्याला, कवळी देठ देठंसुद्धा घ्यायची आहेत. तर इथे आपली ही भाजी छान अशी धुवून झालेली आहे आणि निथळूनसुद्धा घेतलेली आहे. तर आता ही भाजी फोडणीला देण्यापूर्वी आपण एक महत्त्वाची स्टेप करूया. कढईमध्ये सगळ्यात आधी थोडेसे शेंगदाणे आणि थोडीशी डाळ, ही पंढरपुरी डाळ आहे, तर डाळ आणि शेंगदाणे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे मग आपण ज्यावेळेस ह्याची पावडर करणार ना त्यावेळेस तिचा सुगंध छान येईल. तर पहा, इथे अशा पद्धतीने मी डाळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया एका मिक्सरच्या भांड्यात आणि छान बारीक अशी पावडर करून घेऊया. आता त्याच सेम कढईमध्ये ना गरजेनुसार तेल घालायचं, अगदी थोडं, पहा अर्ध्या पळीलाही थोडं कमी इतपत मी तेल घातले. आता या तेलामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. बरं, मिरच्या मी मधनं कट करून घातलेल्या आहेत आणि दोन मिरच्यांचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. नंतर आपण मसालेसुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे इथे मिरची कमी वापरली आहे. जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये जी आपण धुवून ठेवलेली मेथी होती ना ती घालून घ्यायची आहे. तर इथे मी संपूर्ण एक गड्डी मेथीचा करते आहे. चार जणांसाठी ही भाजी इनफ आहे. तर तुम्हाला किती जणांसाठी करायची आहे त्यानुसार तुम्ही मेथीची भाजी घेऊ शकता. चार जणांसाठी चपाती आणि भातासोबत ही भाजी बरोबर पुरते. तर पहा, आपल्याला ही मेथीची भाजी खूप जास्त शिजवून घ्यायची नाही आहे, फक्त एक पन्नास साठ टक्के मी ही भाजी शिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पहा, गॅस मीडियम ठेवला आहे. मीडियम फ्लेमवर आधी भाजी छान मिक्स करून घेऊया तेलावरती, म्हणजे मग काय होतं, भाजीची क्वांटिटी हळूहळू कमी व्हायला लागते आणि मग गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. तर इथे मी चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेते. मीठ घातल्यामुळे ना भाजीला लवकर पाणी सुटतं आणि ती लवकर शिजायलासुद्धा मदत होते. तर पहा, मीठ घातल्यानंतर ना ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे मीठ मी अगदी थोडं घातलेलं आहे, फक्त भाजीपुरतं मीठ आपल्याला आत्ता घालून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व छान एकजीव करून घेऊया.
पहा, अगदी व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे आणि भाजीला आपल्या थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आपल्याला एक्स्ट्राचं पाणी यामध्ये घालायचं नाही आहे. गॅस अगदी बारीक आहे. बारीक गॅसवरती फक्त एक ते दीड मिनटासाठी मी झाकण ठेवणार आहे आणि एक वाफ काढून घेणार आहे. झाकणाला पहा अशा पद्धतीने होल आहे. होल असलेलं झाकण ठेवा. जर असं झाकण नसेल, जर आपली साधी स्टीलची प्लेट असेल ना तर ती अशा पद्धतीने ठेवा, म्हणजे मग भाजीचा कडवटपणा भाजीमध्ये राहणार नाही. आता पहा एक दीड मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून पाहूया. आपली भाजी पन्नास ते साठ टक्के शिजली गेलेली आहे. आपली भाजी शिजत होती ना तोपर्यंत एकीकडे मी काही पुढची तयारी करून घेतली होती, ती मी तुम्हाला पुढे दाखवते. तर पहा इथे आपली भाजी व्यवस्थित अशी शिजली आहे. आपण ह्याचं थोडंसं पाणी आटवून घेऊया. इथे ही पन्नास ते साठ टक्के शिजलेली आहे. जरा ह्याचं पाणी आटवून घ्यायचं आहे. नाही आटवून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे, पण मी इथे थोडंसं पाणी आटवून घेतलं आहे. पहा आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्हाला ही संपूर्ण भाजी अशाच पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी संपूर्ण भाजी या पद्धतीने काढून घेतलेली आहे आणि सेम त्याच कढईमध्ये आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर आता यामध्ये सगळ्यात आधी तेल घालून घ्यायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काहींना भाजी चमचमीत आवडते, काहींना कमी तेलातली आवडते. इथे मी जवळपास दीड पळी इतपत तेल घातलेले आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा. इथे दोन गड्ड्या लसणाच्या सोलून घातलेल्या आहेत. ठेचून घालायचा आहे लसूण आपल्याला. तुम्ही चिरून घातलात तरी चालेल किंवा मिक्सरला फिरवून घातलात तरी चालेल. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली आणि त्यानंतरनं एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला होता तो घातला. तर पहा यामध्ये आपल्याला आहे ना पुन्हा थोडं मीठ घालायचं आहे. आपण सुरुवातीला भाजीत मीठ घातलं होतं, त्यानंतरनं कांद्यावर सुद्धा आता मीठ घातलेलं आहे. कांद्यावर मीठ घातल्यामुळे कांदा लवकर मऊ व्हायला मदत होईल. तर आता मी इथे सर्व अशा पद्धतीने हे परतवून घेते. पहा अगदी व्यवस्थित असं हे छान असं परतवून झालेलं आहे आपलं. आपल्याला फक्त कांदा मऊ करायचा आहे, खूप जास्त असा डार्क रंगावर तळायचा नाही आहे. आता इथे मी सगळ्यात आधी हळद पावडर घालून घेतली. त्यानंतर ना धना पावडर घालायची आपल्याला एक चमचा, सोबतच लाल तिखट चवीनुसार घाला आणि त्या त्याचबरोबर यामध्ये मी पावभाजी मसाला वापरलेला आहे. आधी पावभाजी मसाला घातला एक चमचा आणि त्यानंतर ना अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले तेलावरती काही सेकंद परतवून घेतले. त्यानंतरनं आपण जी शेंगदाणे आणि डाळीचा कूट करून घेतला होता ना तो घालून घेतला. कूट अगदी बारीक करायचा आहे पहा, असा खूप जाडा वगैरे ठेवायचा नाही आहे, शक्य होईल तितका बारीक ह्याचा कूट तयार करून घ्यायचा आहे. आता मी इथे हे सर्व वाटण छान असं तेलावरती परतवून घेते. असं केल्यामुळे काय होईल, आपले शेंगदाणेसुद्धा छान तेल रिलीज करतील. तर इथे मी हे सर्व वाटण जे आहे ना ते दोन मिनटं तेलावरती परतवून घेतलं. त्यानंतरनं दोन तीन चमचे दही यामध्ये घालून घेतलं. दही घालताना गॅस मोठा केलेला आहे आणि मोठा करूनच यामध्ये दही घालून घेतलं आणि त्यानंतरनं असं कंटिन्यू दही हलवून घेतलं आहे पूर्ण एकजीव होईपर्यंत, नाहीतर मग दही फुटण्याचे चान्सेस असतात. तर पहा, इथे मी जवळपास एक दीड मिनटं असं सलग हलवून घेतल्यानंतरनं यामध्ये गरम पाणी घालून घेते. ज्यावेळेस आपण कांदा परतायला टाकतो ना त्याच वेळेस आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवून द्यायचे. आता तुम्हाला यामध्ये किती प्रमाणात पाणी घालायचे ते तुम्ही तुमच्या अंदाजे ठरवू शकता, पण हे खूप घट्ट ठेवू नका आत्ताच, कारण आपण यामध्ये शेंगदाणे आणि डाळीचा वापर केला आहे त्यामुळे नंतर ही भाजी थोडी घट्ट होते. तर पहा, इथे मी गरजेनुसार पाणी घालून घेतलं. आता पुन्हा आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण ही तिसरी वेळे मीठ घालतोय हे लक्षात ठेवायचं, त्या अंदाजानेच मीठ घालायचं. आणि दही जर थोडं आंबट असेल तर मीठ अजिबात जास्तीचं होऊन द्यायचं नाही, नाहीतर मग ते जास्त खारट लागतं पटकन. तर पहा, इथे आपल्या भाजीला जी ग्रेव्ही आहे त्याला छान अशी उकळी आली. त्यानंतरनं यामध्ये मेथीची भाजी अशा पद्धतीने घालून घ्यायची. तर इथे मी संपूर्ण मेथीची भाजी या पद्धतीने घालून घेतलेली आहे. आता आपण पुन्हा हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. मेथीची भाजी संपूर्ण अशी छान मिक्स झाली पाहिजे आणि गाठी वगैरे राहायला नको आहेत. तुम्ही हवं तर मेथीची भाजी चिरून घेतलीत ना तरीसुद्धा चालणार आहे. आता पुन्हा मी दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवते. पहा, दोन तीन मिनटं झाकण ठेवलं होतं आणि भाजीला छान उकळीसुद्धा आलेली आहे. आता मी परत हे सर्व छान एकजीव करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी आपली ही भाजी तयार झाली आहे. आता यावरती आपण आपला सिक्रेट तडका घालूया. या तडक्यामुळे खरं तर भाजी खायला खूप जास्त चविष्ट लागते, त्यामुळे तडका अजिबात स्किप करायचा नाही आहे. आवर्जून यामध्ये तडका घालून घ्यायचा आहे. इथे मी छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही तेलासोबत थोडंसं तूपसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या, जिरं घातलं, पांढरे तीळ घातलेत एक चमचा आणि सोबतच हिंग घालून घ्यायचे न विसरता. माझ्याकडे इथे लाल मिरच्या होत्या तर मी त्यासुद्धा घातलेल्या आहेत. काश्मीरी मिरचीही मी ती घालून घेतली आणि बेडगी मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तर पहा, आवडीनुसार बेडगी मिरची पावडर घाला आणि सोबत न विसरता यामध्ये आपल्याला पावभाजी मसाला वरतूनसुद्धा घालायचा आहे. त्यामुळे आपल्या या भाजीला खूप छान टेस्ट येणार आहे. जर तुमच्याकडे काश्मीरी मिरची पावडर नसेल, नाही घातली तरी चालेल, पण त्यामुळे ना भाजीचा रंग खूप छान येतो आणि भाजी दिसायलासुद्धा सुंदर दिसते, त्यामुळे नक्की घाला. नसेल नाही घातलात तरी चालेल. आता पहा, हा संपूर्ण तडका आपल्याला अशा पद्धतीने भाजीवरती घालून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण हा तडका तयार करत असतो ना त्यावेळेसच लसणाचा आणि हिंगाचा सुगंध असा घरभर पसरलेला असतो. ही भाजी खरंच खायला खूप कमाल होते. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. केल्यावरती तुम्हाला समजेल मला नेमकं काय म्हणायचं आहे. अप्रतिम लागते खरंच. आणि थंडीच्या दिवसात असं काहीतरी छान गरम गरम असेल ना तर नक्कीच दोन घास जास्तीचे जातात.
तर पाहू शकता आपली ही मस्त भाजी तयार झालेली आहे. तुम्ही उपवास सोडायला सुद्धा करू शकता, पाहुण्यांसाठी सुद्धा करू शकता. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज यार सबस्क्राईब करून घ्या. सोबतच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. भेटूया आपण उद्या पुन्हा अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हाला अजून कोणत्या प्रकारच्या रेसिपीज पाहायला आवडतील ते सुद्धा मला पटकन कमेंट करून कळवा. आणि हां, ही भाजी केल्यानंतर ना आवर्जून मला कमेंट करा की तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना ही रेसिपी आवडली की नाही. बरं चला बाय, भेटूया आपण पुन्हा अशाच एका छानशा रेसिपीसोबत.